नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, प्रोमोमध्ये आपण बघितलंच आहे की कशा प्रकारे लायब्ररीला आग लागली होती आणि तेव्हाच काव्य त्या लायब्ररीमध्ये होती. आग लागल्यामुळे काव्य आणि अनिशा दोघेही लायब्ररीच्या बाहेर आल्या होत्या, पण काव्याला अचानक समजतं की तिला पार्थने दिलेलं घड्याळ त्या लायब्ररीमध्येच पडलं आहे आणि आता काव्यासाठी ते घड्याळ पार्थनं तिला दिलं आहे हे हेच खूप काही होतं. त्यामुळे तिने कसलाही विचार न करता जीव धोक्यात घालून लायब्ररीमध्ये जाऊन ते घड्याळ आणत असते. पण तेव्हाच आगीचा भडका खूप वाढतो आणि काव्या मात्र मध्येच अडकते. तर आता अनिशा लगेचच पार्थला फोन करून सांगते आणि तो धावपळ करत येतो आणि काव्याला आगीतून वाचवण्यासाठी तो स्वतः आगीत उडी मारतो. काव्याला सुखरूप तो बाहेर आणतो, पण त्याचा पाय अडकून तो स्वतः आगीत पडतो आणि तिथेच बेशुद्ध होतो. पार्थला या अवस्थेत बघून काव्या पुरतीच हरली होती. पार्थ खाली पडलेला बघून आता काव्या तिथे आग लागलेली आहे की दुसरं काही आहे हे सुद्धा बघत नाही, डायरेक्ट पार्थपाशी जाते आणि पार्थला बाहेर घेऊन येते. तेव्हा काव्यालाही खूपच भासते, पण तिला स्वतःची जखम न दिसता फक्त पार्थला होणारा त्रास दिसत होता. ती लगेचच पार्थला दवाखान्यात घेऊन जाते. पार्थला खूप जास्त प्रमाणात भाजलेलं असतं, त्यामुळे डॉक्टरही लगेचच पार्थबद्दल काही खात्रीशीर गॅरंटी देत नव्हते. त्यामुळे काव्य पूर्ण खचून गेली होती. ती लगेचच नंदिनीला फोन करून झालेला सगळा प्रकार सांगते. हे ऐकताच नंदिनीलाही खूप मोठा धक्का बसतो. ती लगेचच मानिनीला घेऊन हॉस्पिटलला येते. तर आता मानिनीचं तर रोजचंच होतं, तिला यातही फक्त काव्याची चूक दिसत होती. पण आज काव्याला कोणाचंही बोलणं ऐकू येत नव्हतं. कोणी काहीही बोलू तिला काही फरकही पडत नव्हता, कारण तिच्यासाठी फक्त पार्थ बरा होणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. आता डॉक्टर ट्रीटमेंट करून बाहेर येतात तेव्हा डॉक्टर म्हणतात की पार्थ आता चोवीस तास तरी शुद्धीवर येणे पॉसिबल नाही आहे, कारण त्यांना खूप जास्त भाजलं आहे आणि त्यांच्या डोक्यालाही मा थोडाफार मार लागला आहे. डॉक्टरचे हे बोलणं ऐकताच काव्याला काव्या लगेचच पार्थपाशी जाते आणि म्हणते, तुम्ही असे झोपू नाही शकत. तुम्हाला माहिती आहे ना मी तुमच्याशिवाय किती एकटी असते. मी कधी बोलून नाही दाखवलं, पण मला आता तुमची सवय झाली आहे. मला आता तुमच्याशिवाय एक दिवसही काढणं शक्य नाही आहे. मला आता तुमच्या बडबडीशिवाय करमत नाही आणि मी तुम्हाला असं बघूही शकत नाही. तुम्हाला आता उठवावं उठावंच लागेल पार्थ. मी आता तुमच्याशिवाय एकही दिवस जगण्याचा विचारही नाही करू शकत. पार्थ प्लीज उठा ना पार्थ, तुमची मांजर खूपच एकटी पडली आहे हो तुमच्याशिवाय. काव्याचे हे बोलणं ऐकताच पार्थ हाताची बोटे हलवून थोडासा रिस्पॉन्स देतो, पण त्याला पूर्णपणे शुद्ध येत नाही. तर आता नंदिनी आणि मानिनी दोघीही पार्थपाशी येतात आणि काव्याचे बोलणे ऐकून पार्थने थोडाफार तरी रिस्पॉन्स देत आहे हे बघताच त्यांना आनंदच होतं. तर नंदिनी म्हणते, खरंच काव्या, पार्थ किती जीवापाड प्रेम करतात तुझ्यावर. ते बेशुद्ध आहे तरीही तुझ्या बोलण्याचं बोलण्याने बोट हात हाताचे बोटं हलवून का होईना पण रिस्पॉन्स देत आहे. खरंच काव्या, तू खूपच लकी आहे. तर मानिनी मात्र रागच मानिनीला रागच आलेला असतो. ती आता तरी समजेल का पार्थच्या आयुष्यात काव्याचं असणं किती गरजेचं आहे? तिला समजेल का तिच्या मुलाचं सुख नक्की काय आहे आणि ती मुलाच्या सुखासाठी का होईना ठेवेल का ती काव्यावर विश्वास? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.